सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवतील असं नाही आहे. काहीजण आपल्याकडे बोटही दाखवतील आणि ते पण आपल्याला स्वीकारावं लागतं अगदी हसत हसत, कारण जब तक है जिंदा तब तक है निंदा. तुम्हालाही माहिती असेल ही जगाची पद्धत कशी आहे, की आपलं आयुष्य कसं असतं, जीवन म्हणजे काय आहे. जीवन म्हणजे काय नाही हो, आळवावरचं पाणी असतं, आज आहे तर उद्या नसतं. आणि म्हणून ते नेहमी कुठलंही दुःख, त्रास, विश्वास, कुरघोडी न करता आपण हसत खेळत आनंदानं जगायचं असतं. कारण अडचणी कुणाला सुटलेल्या नाही आहेत, प्रत्येकालाच आहेत. प्रत्येकजण इथं रोजच्या रोज काही ना काही अडचणीमध्ये जात असतो. दिवस उजाडला नाही म्हटलं की काही ना काही अडचण प्रत्येकाला येत असतं, असं एकही दिवस जात नाही. जसा आपला रोजचा एक दिवस एक रुपया न खर्च करता जात नाही, तसंच आयुष्याचंही आहे, तसं दुःखाचंही आहे. कारण दुःख असल्याशिवाय सुखाची किंमत कळत नाही आणि सुख असे सुख जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत दुःख काय आहे तेही कळत नाही. बऱ्याच गोष्टींना फेस केलेला आहे मित्रांनो आयुष्यामध्ये, प्रत्येकजण करतात, तुम्हीही केला असाल. अगदी लहानपणापासून खूप प्रयत्न, खडतर प्रवास केलेला आहे, खूप झगडले आहे आयुष्य जगताना आणि अजूनही तो प्र प्रवास चालू आहे. आणि कुठलीही खंत वाटत नाही, कारण जे काही आहे ते स्वतः मेहनत करायची तयारी आहे, स्वतः कष्ट करण्याची तयारी आहे आणि तितकंच प्रामाणिक राहण्याची तयारी आहे. जेव्हा आपण असं काही ठरवलेलं असतो आणि त्या पद्धतीने आपण राहत असतो तर ते आपल्याला स्वतःला माहीत असतं, मग बाकीचं जग काहीही म्हणू, कारण जगाचा नियमच आहे तसा. कोणाला काय उत्तर द्यायचं किंवा कोणाबद्दल काय मत मांडायचं हे ज्याच्या त्याच्या विचारावर अवलंबून असतं. आपण कुणाचे विचार तर बदलू शकत नाही आणि म लकचं म्हणाल तर प्रत्येकाचं लक हे वेगळं असतं आणि ते लक जसं का असेना पण ते चांगलं करणं किंवा काहीतरी आपल्या आयुष्यामध्ये घडवणं ते आपल्या हातात असतं आणि तोच प्रामाणिक प्रयत्न आपल्याला करायचा असतो.
आयुष्य जगताना आयुष्य जगताना माणूस म्हणून जगावं, पण स्वभाव असा असावा त्याचा कुणी फायदा घेणारं नसावं. प्रत्येकाच्या आयुष्यात परिस्थिती चढउतार असतातच. कुणी इथे देव नाही ज्याला सगळंच चांगलं मिळावं. आयुष्याची झगडताना प्रत्येकाकडून होत असतात काही चुका. कुणी एवढंही लाचार नाही की परिस्थितीमुळे जगासमोर स्वाभिमान विका. जर असेल स्वतःमध्ये खरेपणा व लढण्याची हिंमत, नजरेला नजर भिडवून कर सामना तर राहील किंमत. भूतकाळातील गोष्टींचा प्रत्येकाच्या आयुष्यात असतात कितीतरी खुणा. आयुष्य पुढे जगताना वर्तमानात त्याचा कधीही नसावा नात्यांमध्ये सतत टोचणारा बोचरेपणा. प्रेम, काळजी, आपुलकीची भावना ही निस्वार्थ असावी. काळ बदलला तसा त्या भावनेमध्ये बदलणाऱ्या मनाची काळी बाजू नसावी.
चूक मान्य करून नाते खरे मनापासूनच जपावे. कुणी करत असेल जीवापाड प्रेम मनापासून तर त्याच्या आयुष्याच्या वळणावर त्याला शेवटपर्यंत साथ द्यावे. होतात कितीतरी आयुष्य उद्ध्वस्त माणसाच्या बदलणाऱ्या मनातील विचारांमुळे. आपण काय चुकलो हे पाहायचं नसेल तर मग तुम्ही इतरांपेक्षा कसे असाल वेगळे? आयुष्यात आदर सन्मान प्रत्येकालाच मिळतो असं नाही. स्वतःच्या चुकांमुळे गमावलेला आदर पुन्हा मिळत नाही. विश्वास हा शब्दच मातीमोल ठरतो जेव्हा विश्वासू नात्यामध्येच भयंकर खड्डा पडतो. चूक म्हणावी तरी कोणाची? जीवनात खूप मोठी किंमत मोजावी लागते खऱ्या प्रेम आणि विश्वासाची. सत्य हे जगासमोर कितीही लपवलं तरी ते उघडच असतं. स्वतःच्या अंतःकरणाला व देवाला तर माहितीच असतं. सर्व नाती कवडीमोल ठरत जातात जेव्हा माणसाच्या मनात स्वतःच्या स्वार्थाची बीजे आकार घेतात. रक्ताची नाती तिथे तुटतात, मग तिथे मांडलेली सर्व नाती फक्त नावापुरतेच असतात. माणसाच्या विश्वासावरून विश्वास उडून जातो जेव्हा मायेचा वाटणारा हातच चुकीच्या भावनेने पुढे येतो. आयुष्यात शाळेची शिकवण ही अनुभवापेक्षा लहान ठरते जेव्हा माणसाचे मुखवटे मागचे चेहरे परिस्थिती बदलताच समोर दिसून येते. आपुलकी, काळजी दाखवायलाही मर्यादा असतात. स्वतः कितीही लपवले तरी उघड्या डोळ्यांना घटणाऱ्या घडणाऱ्या सर्व घटना दिसतात. आदर देणाऱ्याचा आदर असावा. मनात एक, शब्दात एक, नात्यांमध्ये असा छुपा खेळ नसावा. सत्य कधी लपून राहत नाही. कधी कधी माणसाला वाटत असतं की समोरच्याला काही कळत नाही. घडणाऱ्या सर्व घटनांची जाणीव असते, पण एखाद्याविषयी असणारा आदर, सन्मान, विश्वास राखण्यासाठी मनावर गोष्टी घेतलेली नसते. नात्यांमध्ये फायदा नसावा, गैरफायदा नात्यांमध्ये फायदा असावा, गैरफायदा नसावा. जुळलेल्या नात्यांमध्ये खोटेपणाचा मुखवटा नसावा. आईवडिलांनंतर श्रेष्ठ असतं ते पती पत्नीचं नातं, मग ते विवाहापूर्वीचं असो की विवाहानंतरचं. पती पत्नीच्या नात्याला कवडीमोल समजणाऱ्या माणसांच्या दृष्टीने जगात असं कोणतं नातं निभवतील खऱ्या स्वभावाने? दोघात तिसरा आला की माणसेही माणसांनाही मर्यादा राखावी. ज्याच्यासोबत आयुष्याची स्वप्न पाहिली त्यालाच असं कसं झिडकारावे? भान सोडून वागणाऱ्याला समोर कुणी दिसत नाही. दिखावा करून सारवासारव केली तर काही फरक पडत नाही.
कळत नाही माणसाची बुद्धी शेण खाते की मन. समोरच्याला सगळे कळत असूनही त्याला मूर्ख वाटत असतात सगळेजण. लपवाछपवीचा हा खेळ कुठवर चालणार असाच? कधीतरी सगळ्या गोष्टींचा उलगडा तर होतो तसाच. आयुष्यावर आता हसावं की रडावं? डोळ्यांना दिसणाऱ्या, मनाला लागणाऱ्या गोष्टींबद्दल एक प्रश्न कुणाला विचारावं? मनात येणारा एक प्रश्न आणि घेतला जाणारा संशय यामध्ये खूप फरक असतो. जो कृतीने मनाने साफ असतो त्यालाच यातला फरक कळत असतो. स्वतःच्या सगळ्या गोष्टींना महत्त्व देणारी व्यक्ती इतरांच्या बाबतीत उघडपणे मिरवतात. शाब्दिक आणि भावनिक गेम करून एखाद्याच्या नात्यामध्ये भडका उडवून आयुष्याचा खेळ करतात. मनापासून नातं जपणारी माणसं भाग्याने मिळत असतात. एकदा नातं तु एकदा नातं तुटून गेलं तर पुन्हा ती व्यक्ती शोधूनही मिळत नसतात. ज्या नात्यात मनापासून प्रेम असतं फक्त तेच नातं कुठल्याही प्रश प्रश्न उत्तराने तुटून संपत नसतं. नात्यात खरेपणा नसून कपट असेल तर त्यावेळी मात्र देवही सगळं पाहत असतो. माणूस जसा बदलत जातो तसं देव कधीच बदलत नाही. मनुष्य स्वभावाच्या कर्मापुढे देवाची भक्ती निमित्त मात्र कारण असेल तर देव कधीच क्षमा करत नाही. भक्ती एकीकडे असते आणि कर्म वेगळे असते. दोन्हींच्या आड येऊन केला जाणारा खेळ ही परमेश्वराचीच फसवणूक असते. माणसाचे जीवन क्षणभंगूर आहे, ते किती दिवसाचे? तरीही मनुष्याच्या विचारांना किती फाटे फुटतात घाणेरड्या विचारांचे. प्रश्नांचं उत्तर मिळालं नाही, या गोष्टींचा अर्थ काय होतो कळाला नाही. नयन अश्रूंनी भरून आले आता. आयुष्याचा खरेपणा आणि प्रेमाचा खरा चेहरा कळला आता. साष्टांग दंडवत नमस्कार आहे अशा विचाराच्या, अशा स्वभावाच्या माणसांना. आयुष्याकडून खूप मोठा धडा मिळाला असं आयुष्य जगताना. दिवस खूप बदलले, वेळ बदलली. जीव लावणारी माणसे आयुष्याचा खेळ करून गेली. चूक मान्य करायला काही फरक नसावा. एक सत्यवादी माणूसच हे करू शकतो, जर स्वतः तसा असावा.
आज तुझी साथ आम्ही कधी सोडणार नाही. पाहून दुर्लक्ष करू नकोस. नवीन अध्यायात तुम्ही प्रवेश करत आहात. यामुळे नेहमी सांगत असतो बाळा, कर्म आणि नीतिमत्ता नीट ठेव. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या बाळा, निराश होऊ नकोस. चमत्कार हा शेवटच्या क्षणापर्यंत होऊ शकतो, कारण या ब्रह्मांड नायक स्वामींना अशक्य असं काहीच नाही.
तुला तुझ्या आयुष्यातून नको असलेलं आज दूर होणार आहे. सुख, समाधान, चमत्कार आणि वेगवान प्रगती तुला मिळणार आहे. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्यानं संकट येणारच नाही. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा, विश्वास अतूट ठेवला पाहिजे. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख, यातना सहन करावे लागतात. असं वाटतं की देव खरंच आहे का? पण खरं तर हीच वेळ तुझ्या परीक्षेची असते. विश्वास ठेव, इथूनच तर स्वामी लीला सुरू होते, इथूनच तर खेळ सुरू होतो. पण विश्वास तुटून देऊ नको. तोच विश्वास तुझा स्वामींवरती हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, शक्य आहे का? पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असं काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास हवा. यशस्वी होण्याचा एकच पर्याय आहे, दुसऱ्यांचं भलं झालेलं पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. तुझ्या अंतरात्मात आहे मी, तुला कधीही हरू देणार नाही. ह्या कलियुगात तुला एकटं होऊ देणार नाही. आपण आपलं काम हे नेहमी वाहत्या पाण्यासारखं करत राहिलं पाहिजे, कारण त्यात प्रामाणिकपणा असेल तर त्या पाण्यामुळे, वाहत्या पाण्यामुळे जो काही वाईटाचा कचरा असेल तो आपोआपच किनाऱ्याला लागतो. किंवा चुकीचं कर्म करत असाल आणि ह्याचं फळ म्हणून कोणी आपणास शिक्षा देण्याचा प्रयत्न करत असेल, परंतु आपण त्यातून वाचत असाल तर निश्चितच असं समजा की तुमचं पूर्वपुण्य अजून प्रबळ आहे. तुम्ही काहीतरी सकारात्मक कर्म केलेलं आहे म्हणून वाचत आहात आणि ईश्वर आपणास सुधारण्याची संधी देत आहे. आणि जर वेळीच ह्या संधीचा लाभ घेत आपण सुधारला नाही तर तुमच्या नकारात्मक कर्माचे नकारात्मकच फळ येणार हे निश्चित आहे. श्री swami samarth परम दयाळू आहेत. त्यांच्या भक्तीने सर्वांचे सर्वतोपरी कल्याण होते. भावभक्तीनं आर्ततेनं हाक मारली असता ते तात्काळ आवाज देतात. ते स्मूर्तग्रामी आहेत. ते स्मूर्तगामी आहेत. भक्तांच्या संकटकाळी त्वरेने धावणारे श्री स्वामी समर्थांसारखे दैवत हे आपल्याला लाभले. भक्तांचे भक्कम असे आधार आहेत. बाळा, आयुष्य म्हणजे काही वर्षांसाठी भाड्याने घेतलेली मालमत्ता आहे. कितीही माझी माझी म्हटलं तरी एक दिवस खाली करावेच लागणार आहे. निश्चिंत राहा, बाकी मी पाहीन. पुढे चाल, मागे मी राहीन. कुठेही जा, तिथे दर्शन देईन. एवढंच नाही तर तुझ्यासाठी अशक्यही शक्य करेन. संसाराची सुरुवात सुंदर दिसण्यानं होऊ शकते, पण संसार सुखाचा होण्यासाठी समजून घेण्याची कला दोघांमध्ये असली पाहिजे.
बाळा, इतकं प्रामाणिक आयुष्य जगावं की स्वतः देवानं आपल्या प्रेमात पडलं पाहिजे. आणि एखाद्या गोष्टीची कल्पना जरी आपण आपल्या मनात केली तर ती गोष्ट अलगद देवाने आपल्या ओंजळीत टाकली पाहिजे.